नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजची रेसिपी आहे, तुम्ही बघून ओळखलंच असेल हिला. दुपारच्या जेवणासाठी तयारी चालू आहे कढी भाताची. कढी सगळ्यात सोपी सिंपल रेसिपी आहे, पण सगळ्यांची बऱ्याचदा खूपदा चुकते. सो मी आज ती रेसिपी सांगणार आहे. कढईमध्ये तेल गरम झालेले आहे, अगदी थोड्याशाच मोहरी टाकून छान अशा कडवून घ्यायच्या आहेत.
हे जिरं, आलं, लसूण याची यामध्ये आणि थोडासाच हिंग टाकून घेतलेला आहे, बघू शकता इथे चालतोय. तो मी या पद्धतीने भाजून घेतलेला आहे.
पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. फोडणीमध्ये साधारण एक पळीभर पाणी टाकून घेतलेलं आहे.
तुम्हाला कढी फुटू नये यासाठी मी टिप सांगणार आहे. सुरुवातीला फोडणी दिल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं आहे एक वाटीभर. आधी पाणी घालून घ्यायचं आहे आपण त्यामध्ये. डायरेक्ट तुम्ही जर ताक यामध्ये घातलं तर तुमची कढी पूर्णपणे फुटून जाईल. म्हणून मग मी काय करते, नेहमी आधी एक वाटी पाणी घालते आणि मग आपलं ताक यामध्ये ओतायचं आहे. म्हणजे आपली कढी फुटत नाही आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, मोठा गॅस करायचा नाही आहे. चवीप्रमाणे नमक टाकलेलं आहे यामध्ये. थोडीशी साखर, दही आंबट असल्यामुळे तर हलवून घ्यायचं आहे. थोडंसं गरम झालं की कढई साईडला काढायची आहे. पण त्याआधी आपण
हा हिरवा मिरचीचा खरडा आहे आणि तो थोडासा टाकून घ्यायचा आहे, यामध्ये कमी वापरायचा आहे.
घालणार आहे, कारण मुलांना पण आधी कढई काढून ठेवायची आणि मग आपण थोडं तिखट एक्स्ट्रा करायचं आहे. बघू शकता इथे. मग मी थोडीशी धन्याची पावडर टाकलेली आहे, बघू इथे थोडीशी धन्याची पावडर टाकून घेतलेली आहे आपण. आता मुलांना कढी साईडला काढून घ्यायची आपण. आता
वाटीमध्ये लहान मुलांना मी कढी काढलेली आहे आणि आता मी त्यामध्ये परत खरडा ॲड करत आहे, कारण मोठ्यांसाठी खूप तिखट लागतं, त्यामुळे थोडंसं एक चमचाभर खरडा वाढून हलवून घेतलेला आहे. गॅस कमीच आहे यामध्ये. आता आपली कढी तयार झालेली आहे. मस्त अशी भातावर कढी भरपूर तुम्ही ओतू शकता आणि सोबत साईडला पण पिण्यासाठी घेऊ शकता. कशी वाटली कढी कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा घरी जरूर ट्राय करा.